दत्तात्रय बुचके तथा ताई ताईचा अभिचिंतन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत असताना आज या ठिकाणी माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी ताईचा गुणगौरव, ताईचं कार्य, ताईचं कर्तृत्व ज्याला जसं भावलं तसं त्यांनी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. ताई दोन हजार दोन साली मुंबईहून गावाला आल्या. पूर्वीच्या आपल्या तालुक्याची धारा होती का उपजीविकेसाठी गावाहून मुंबईला जायचं, पण ते पहिलं धाडस केलं ते ताईनं केलं का मुंबईहून गावाला यायचं. आणि ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर ताईनं समाजाची सेवा करायचं एक व्रत धरलं आणि त्यामध्ये त्या त्यांनी असं कधी पाहिलं नाही का हा ह्या पक्षाचा आहे, हा तो आहे, हा थांबला नाही, हा बोलला नाही, हा माझ्या विरोधात गेला. ज्याचं जे काम असेल ते अर्धेलं काम ताईने केलं. खरं वास्तविक हा तालुका वाणी साहेब संस्कृती आहे, संस्कृती प्रधान आहे, शिवजन्मभूमी आहे, अनेक बाजूने नटलेला हा तालुका आहे आणि त्याच्यामुळं निसर्गाच्या सान्निध्यात बिबटे सुद्धा काही कमी नाही, ते सुद्धा अगदी आपल्या बरोबरीनं आपल्या बरोबर आहेत. आणि खरं वास्तविक रामभाऊ वाळूंना धन्यवाद देईल, त्यांनी एक संकल्पना मांडली आणि त्याला धाडसाने चेअरमन सत्यशील दादांनी समर्थक उत्तर दिलं, समर्थन केलं, अतुल शेठनी केलं. दिलीप शेठ, तुम्ही ज्या वेळेला बोललात तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, कारण अख्ख्या तालुक्याला आपल्या दोघांची दोस्ती माहिती आहे. पण इथून मागच्या चार इलेक्शनमध्ये ताईच्या पाठीमागे एकमेव काँग्रेस पक्ष विघ्नहर परिवार होता. अनेक अडचणी ताईला आणल्या. मागची चारही इलेक्शन जर ताईची पाहिली तर आमच्यातलीच काही मंडळी राजकीय मंडळीने ताईच्या विरोधात उभी करायची ठरवलं, पण त्यावेळेला आम्ही सर्व मंडळीनं धाडसाने संयमाने ताईच्या सोबत राहिलो. त्यावेळेला पत्रकार, मीडिया हे सगळं कमी होतं म्हणून आमची प्रसिद्धी झाली नाही. पण जर त्या चार वेळेला आम्ही बरोबर आहे ताईच्या, तर आज का आम्ही मागे राहू? आम्ही निश्चित ताई बरोबर आहोत. ताईच्या मतदारसंघात ताई निवडून येतील, त्यापेक्षा ताईला बिनविरोध दिलंच पाहिजे. हे प्रामाणिक मत आहे माझं. एक बरोबर आहे एकदम ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपण ज्या वेळेला एक वाघीण म्हणून तुम्ही समोर उभ्या राहिलात ना, हेच ज्या वेळेला कर्तृत्व दाखवशाल त्यावेळेला तालुक्यात सगळ्या आम जनतेला नाही जिल्ह्याला संदेश जाईल.
तिचं दिल्लीत नाव का पूर्ण तालुक्याचं
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अतिशय निर्भीडपणे ताईंनी आपल्या समोर त्यांचा हे मांडलं, आपण त्यांचं सगळ्या टाळ्याच्या गजरात स्वागत केलं. ताई, निश्चितच आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहे. जे जे काही जमल त्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू. शेठ गांधाळे शेठ म्हणल्याप्रमाणे सांगायचा प्रयत्न करू, विनंती करू निश्चितच की आपण सांगतो बा, सांगू शकतो का असं केलं पाहिजे. नाही तर मग बऱ्याच वेळेला सांगितलं आणि तालुक्यातल्या बऱ्याच मंडळीनं आदरही केला आमचा, तर निश्चित ह्या वेळेला मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. आणि ताई, तुम्ही खरं वास्तविक नुसत्याच एका चौकोनात नाहीत, तुम्ही जिल्ह्यात नाही का तुमची ओळख जी आहे ती पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्याही पक्षाचा मंत्री असो कोणी असो तर तो माणूस आशाताई बुचके हे नाव सहजगत्या घेतो. आणि तुम्हाला निश्चितच दीर्घ आयुष्य लाभो. सगळ्यात महत्त्वाचं तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. रात्री एका प्रोग्राममध्ये थांबलो, खूप थंडी लागली. आज इथं सहा वाजता मी आणि अंकुश शेट आलो दोघं जण. एक जीवाभावाचा सहकारी म्हणून ताईचा वाढदिवस म्हणून आम्ही दोघं जण सगळ्यात अगोदर या ठिकाणी होतो. आनंद जेजूरकर साक्षीला आहेत, आमचे उत्तम शेठ भगत आहेत. आम्ही सहा वाजता या ठिकाणी येऊन हजर होतो. असो, अधिक न बोलता तुम्ही जे काम सांगा निश्चितच आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ताईला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.